मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सारंग आणि सावलीचा रोमॅन्स. मित्रांनो, लग्न होऊन आता महिना झालेला आहे, परंतु देवदर्शन न झाल्यामुळे मात्र सारंग आणि सावली हे एकत्र येऊ शकत नाहीत असं ऐश्वर्या तिलोत्तमा सतत सांगत असतात आणि त्यासाठी त्यांचं हनीमून प्लॅन सुद्धा होत असतं. तिलोत्तमा स्वतः सांगते की जायचं आहे. सावली आणि सारंग देवदर्शन झाल्यानंतर तुम्ही तुमचा वेळ घेऊ शकता आणि तेव्हा तुम्ही दोघेजण सोबत असणार आहात, त्यामुळे अगोदर देवदर्शन होणार आहे असं सगळं काही ठरतं. परंतु सारंगला मात्र सावली जेव्हा समोर दिसत असते तेव्हा त्याच्या भावना मात्र काही कंट्रोल करता येत नाहीत. आपण पाहतोय की सावली जेव्हा आंघोळीहून येते तेव्हा तिने तिचे केस धुतलेले असतात आणि ती अतिशय सुंदर दिसत असते. तेव्हा मात्र सारंग सावलीकडे पाहत असतो. सावली म्हणते, अहो किती वेळ झाला तुम्ही पाहताय माझ्याकडे, काय झालं? तेव्हा सारंग म्हणतो, काय झालं? अगं तू किती सुंदर दिसतीये सावली. त्यानंतर सावली म्हणते, तुमचं ना काहीही असतं, तुम्हाला ऑफिसला जायला उशीर होत नाहीये का? तेव्हा सारंग म्हणतो, हो होतोय ना, परंतु तुझ्याकडे पाहणे जास्त मला महत्त्वाचं आता वाटत आहे. तेव्हा मात्र सावली म्हणते की अहो तुम्ही जरा शांत व्हा, जरा थांबा. तेव्हा सारंग म्हणतो, सावली तुझ्यावर प्रेम करायचं तू मला थांबायला सांगतेस? तेव्हा मात्र सावली म्हणते, अहो हे काय बोलताय, प्रेम करायचं थांबा असं मी नाही म्हणते, परंतु जे काही तुमच्या मनात चाललंय ना त्याला तुम्ही कंट्रोल नक्कीच करू शकता. तेव्हा मात्र सारंग म्हणतो की कसा कंट्रोल करणार आहे सांग बरं. सावली म्हणते, हे सगळं करायला तुम्हाला आत्ताच वेळ मिळतो का? तुम्हाला ऑफिसला जायचं आहे ना, ऑफिसच्या टाईममध्ये ऑफिसची तयारी करायची आहे आणि तुम्हाला हे सगळं सुचतं. तेव्हा सारंगही म्हणतो, मग मी काय करू तूच सांग, एकतर तू आंघोळ केली आहेस, तू का करतेस मग या वेळेला आंघोळ? मी ऑफिसला गेल्यानंतर तू आंघोळ करत जा. तेव्हा म्हणते सावली की ही काय बोलण्याची पद्धत झाली, असं का म्हणताय तुम्ही? तेव्हा सारंगही म्हणतो, अगं तू खूप छान दिसतेस, तुझे ते ओले केस मला ना कसं तरी होत आहे बघ. तेव्हा मात्र सावली लाजते. तेव्हा सारंग म्हणतो, हे बघ आता तू लाजतीयस का, त्याने मला आणखीनच जास्त कसं तरी होत आहे, तुला जवळ घ्यावं असं वाटत आहे, असं नाही का होऊ शकत मला तुला, तूच सांग बरं सावली. तेव्हा सावली म्हणते की हो नाहीच व्हायला पाहिजे, कारण की तुम्हाला सगळंच माहीत आहे ना, देवदर्शन हे सगळं काही झालेलं नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या भावना या कंट्रोल करायला शिका. तेव्हा मात्र सारंग म्हणतो की मला काहीच शिकायचं नाही आहे आणि तो सावलीला अतिशय जवळ घेतो आणि तो सावलीकडे पाहत असतो. सारंगची ती प्रेमाची मिठी आणि डोळ्यात दिसणारं प्रेम पाहून मात्र सावलीसुद्धा सारंगच्या मिठीमध्ये हरवून जाते. सारंगने सावलीला खूप प्रेमाने जवळ घेतलेलं असतं आणि सावली मात्र भानावर येते. तिला समजतं की सारंग सरांना ऑफिसला जायचंय, उशीर होतोय आणि जर असंच सुरू राहिलं तर अवघड होऊन जाईल आणि त्यामुळे सावली सारंगला बाजूला लोटते. परंतु सारंगला सावलीचं ते सुंदर रूप पाहून तिचे धुतलेले केस पाहून मात्र सारंगच्या भावना ह्या सारंगला कंट्रोल करता येत नसतात आणि सारंग सावलीकडे पाहून सावलीला म्हणतो की सावली, खरंच तू खूप सुंदर आहेस. आणि तेव्हा सावली म्हणते की सारंग सर, आता बस आणि आवरा तुम्ही. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहेत, परंतु हा सारंग आणि सावलीचा रोमॅन्स तर आपण पाहतोय, परंतु त्याचबरोबर जगन्नाथने जे काही सावलीला सांगितलेलं आहे त्यामुळे सावली थोडी घाबरलेली असते. तिलाच कळत नाही की आपण आता काय करावं आणि यातून कसा मार्ग काढायचा, कारण की सारंग सरांवर आता कामाचा खूप लोड आहे. कारण की राजकुमार दादांना आता तिलोत्तमाने कंपनीकडे फिरकायचंही नाही असं सांगितलेलं आहे. सगळे कॉन्टॅक्ट हे राजकुमारपासून तोडलेले आहेत. कंपनीचं कोणतंही काम राजकुमारला करता येणार नाही असं सांगितलेलं आहे. परंतु आता त्यानंतर जगन्नाथने जे सावलीला सांगितलंय ते मात्र सावलीच्या डोक्यात घुमत असतं आणि जगन्नाथने सावलीला सांगितलंय, हे बघ सावली, कसं आहे ना, सारंग आणि तुझं नातं हे खूप चांगलं आहे, परंतु सारंगचा तोल जाऊ शकतो. सारंगच्या अवतीभोवती असणारं जे वातावरण आहे त्यामध्ये सारंगला अडकवल्या जाऊ शकतं. तेव्हा मात्र तू असं काहीतरी करायचं आहे की जेणेकरून कधीच तुझी साथ ही सारंगपासून सुटणार नाही. मित्रांनो, हे सगळं घडणार आहे राजकुमारमुळे, कारण की राजकुमार एका मुलीच्या प्रकरणामध्ये अडकल्यानंतर घरी त्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या समजल्यानंतर तिलोत्तमाने त्याला घराबाहेर काढलंय आणि तेव्हा हाच डाव मात्र राजकुमार आता सारंगसोबत खेळणार आहे. सारंगला अशा प्रकरणात तो अडकवणार आहे की जेणेकरून सारंग आणि सावलीचं नातं हे डिस्टर्ब होऊ शकतं असं जगन्नाथ सांगतो. जगन्नाथ म्हणतो की सावली, कदाचित तू त्या गोष्टीमुळे सारंगपासून कायमची दूर होऊ शकतेस, परंतु बाळा लक्षात ठेव, काही जरी झालं तरी सुद्धा तू सारंगची साथ सोडायची नाहीये, हे मात्र तू लक्षात ठेव. कारण की सारंग एका वेगळ्याच गोष्टीमध्ये अडकला जाऊ शकतो, तेव्हा तुझी साथ सारंगसोबत असणं जास्त महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्याच्यावर अविश्वास दाखवू नको. त्यानंतर सावली म्हणते की नाही, माझा सारंग सरांवर खूप विश्वास आहे. आणि तेव्हा मात्र जगन्नाथजी म्हणतात की विश्वासावरच नातं टिकून असतं, परंतु काही वेळेस अशा गोष्टी घडतात साऊ की जेणेकरून आपल्याला काही वेगळे निर्णय घ्यावे लागतात आणि त्यामुळे त्या विश्वासाला तडा जातो. बाळा, तू समजदार आहेस, परंतु मला असं वाटतं की तू त्या गोष्टीचा नीट विचार करावा आणि सारंगची साथ कधीच सोडू नये हे मी तुला सांगतोय, कारण की सारंग अशा गोष्टीमध्ये अडकण्याची भीती आहे असं मात्र जगन्नाथ सावलीला सांगून टाकतो. आणि आता सावली खूप जास्त काळजी करत असते, कारण की सावलीला या सगळ्या गोष्टीची काहीच कल्पना नसते. परंतु इकडे मात्र राजकुमार आणि ऐश्वर्या हे सगळं प्लॅन रचत असतात.
एकतर ती तारा घरामध्ये सावलीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असते. तिने स्वयंपाक बनवू नये म्हणून तिने खूप काही केलेलं असतं, परंतु सावली मात्र स्वयंपाकही बनवते आणि सारंगच्या मदतीने ती मुलांना जीव सुद्धा घालते. सावलीचं जे व्रत आहे ते व्यवस्थित पूर्ण होतं, ते सारंगमुळे सगळं काही जुळून येतं. परंतु त्यानंतर मात्र आणखीनच ताराचा संताप होतो आणि तारा आणखीन काही नवीन गोष्टी सावलीला त्रास देण्यासाठी शोधून काढत असते. आणि इकडे मात्र ऐश्वर्या आणि राजकुमार सारंगवर आईचा राग कसा येईल, आई म्हणजे तिलोत्तमा ही सारंगला घराबाहेर कसं काढेल आणि आईला सुद्धा सारंगचा राग येऊ शकतो हे सारंगला समजायला पाहिजे. सारंग सुद्धा चुकू शकतो हे मात्र तिलोत्तमाच्या नजरेत आलं पाहिजे, असा प्लॅन राजकुमार आणि ऐश्वर्या करतात. आणि त्यामध्येच आता सावली मात्र सारंगच्या बाजूने खंबीरपणे उभी राहणार आहे. आणि हे सगळं घडून सुद्धा सारंग यामध्ये काहीही चुकीचा नाही आहे हे स्वतः सावली दाखवून देणार आहे. आणि तेव्हा मात्र चांगलीच ऐश्वर्या आणि राजकुमार तोंडावर पडणार आहेत. हे सगळं राजकुमारने घडून आणलं हे स्वतः सावली सांगेल, परंतु तोपर्यंत मालिकेत काय काय ट्विस्ट घडतील हे पाहणे मात्र इंटरेस्टिंग होणार आहे. मित्रांनो, जगन्नाथच्या भविष्यवाणीने जरी सावलीला टेन्शन असलं तरीही सावलीने जगन्नाथजीचं बोलणं व्यवस्थित ऐकलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मला सारंग सरांची साथ सोडायची नाहीये हे मात्र ती लक्षात ठेवणार आहे. आणि त्याच जोरावर ती मात्र तिचं नातं किती चांगलं आहे हे ती तिलोत्तमा आणि ऐश्वर्याला नक्कीच दाखवून देईल, यामध्ये काही डाऊट नाही. परंतु ते कसं घडणार आहे हे पाहणे मात्र इंटरेस्टिंग होईल. तर आता मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचे लेटेस्ट अपडेट आणि तसेच लेटेस्ट प्रोमो जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.